दरवर्षीप्रमाणे यंदाही सोमवार तेरा जानेवारी रोजी आई गावदेवी चिखलादेवी या यात्रेचा महोत्सव साजरा केला जाणार आहे. तसंच रविवार दिनांक बारा जानेवारी रोजी आई गावदेवीचा पालखी सोहळा संध्याकाळी साडेतीन ते रात्री दहा या वेळेत संपन्न होणार असल्याची माहिती गावदेवी सेवा मंडळाचे अध्यक्ष दिलीप पाटील यांनी आज एका पत्रकार परिषदेत दिली आहे. यंदा या पालखी सोहळ्याचं हे एकोणीसावं वर्ष आहे. आई गावदेवी चिखलादेवी जत्रोत्सवानं महोत्सवी शतक पार केले. दरवर्षीप्रमाणे आकर्षण म्हणून कोपरी परिसरातील हजारो महिला मोरपिशी रंगाची साडी नेसून आणि पुरुष मंडळी झब्बा परिधान करून पालखी सोहळा आणि जत्रोत्सवात सहभागी होतील. भजन, ब्रास बँड पथक, बँजो बँड पथक तसंच कोळी नृत्य या पालखी सोहळ्यात मुख्य आकर्षण असणार आहे. यावर्षी ब्रास बँड पथकातील सदस्य टी शर्ट आणि पारंपरिक कोळी टोपी या वेशभूषेत दिसणार आहेत. कोपरी गावात पालखीच्या वेळी प्रत्येक घरासमोर रांगोळी आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत तसंच गुलाल उधळत स्वागत केलं जातं. या पालखी सोहळ्यात लहान आणि वयोवृद्ध कोपरीकर सामील होतात. दुसऱ्या दिवशी तेरा जानेवारी रोजी पहाटे तीन वाजता मान्यवर अध्यक्ष दिलीपदादा पाटील यांच्या हस्ते देवीचा अभिषेक होणार आहे. अभिषेक झाल्यानंतर देवीची आरती होणार आणि त्यानंतर दिवसभर मंदिर तसंच गाभारा भाविकांना दर्शनासाठी खुला राहणार आहे. तब्बल लाखोंच्या संख्येनं भाविक आई गावदेवी दर्श देवीचं दर्शन घेतील. यामध्ये राजकारणी तसंच चित्रपट तारकांची मांदियाळी असेल. मंदिराच्या भोवतालचा परिसर विद्युत रोषणाईनं झळाळून निघणार आहे. या महोत्सवात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार सुरेश म्हात्रे, खासदार नरेश म्हस्के, विक्रोळीचे खासदार संजय पाटील, आमदार संजय केळकर, निरंजन डावखरे आदी मान्यवरही उपस्थित राहतील.
कार्यक्रम आहे, कोणत्या दिवशी काय कार्यक्रम आहे आणि कसे कार्यक्रम आहे?
सालाबादप्रमाणे यंदाही पौष पौर्णिमेला, कारण पौष पौर्णिमेला या यात्रा व दरवर्षी आमची साजरा केली जाते आणि या यात्रेपासून आपल्या महाराष्ट्रात सगळ्या देवीच्या यात्रा चालू होतात. आणि याप्रमाणे या वर्षी सुद्धा आम्ही धूमधडाक्यामध्ये गावदेवीचा उत्सव साजरा करण्यात येणार आहे. आणि ते बारा तारखेला पालखी सोहळा पालखी निघणार आहे आणि त्यामुळे सगळ्यांना सगळे आमच्या गावातले माय भगिनी, पुरुष मंडळी आणि इतर सुद्धा समाजातले लोक बाहेर वाशिम वगैरे भाग घेतात आणि इथना ढोल ताशा गजरात आणि बँडच्या गजरामध्ये जोरात नाचत गाजत यात्रा आमची पालखी आपली गावात कोपरी गावात जाते आणि कोपरी गावात सुद्धा सगळ्यांना त्याप्रमाणे गावातले जे काय भाविक आहेत, दानशूर लोक आहेत, ते त्याची खाण्यापिण्याची व्यवस्था व्यवस्थित केली जाते. आणि हे या वर्षीचा पंच चौऱ्याहत्तर वर्ष असल्यामुळे आणखी जोरात पालखी निघणार आहे आणि गुलाल गुलालाच्या याच्यामध्ये जोरात पालखी निघणार आहे.
यावर्षी कोणत्या रंगाच्या ठरलेला आहे?
यावर्षी मोरपिसी साडी आणि मोरपिशी झब्बा असा आमचा कलर ठरलेला आहे पालखीमध्ये पेहराव.
आणि ब- तीन दिवसाची यात्रा असते, प्रत्येक दिवशी काय काय कार्यक्रम या ठिकाणी देवीचे असतात?
प्रत्येक या यात्रेच्या दिवशी आता इथे भजन असतं, कीर्तन पण चालू असतं मधल्या वेळेमध्ये, कारण गर्दी जास्त असते त्यामुळे जास्त आम्हाला कार्यक्रम करता येत नाही. आणि इतर सुद्धा तिथे दर सालाबादप्रमाणे देवभर प्रसाद, शिराचा प्रसाद चालू असतं, सगळं व्यवस्थित चालू असते.